तर हाय एव्हरीबडी, नमस्कार एव्हरीबडी, एव्हरीबडी. बघा, दारू नाही प्यायल्यावर आमचं कारभारी कसलं हँडसम दिसतात. दिसतात का नाही हँडसम बॉय? मग माझा लाडाचा नवरा आहे, इकुलता एकच आहे. मग लय प्रेम आहे माझं त्यांच्यावर. तर चला, हा बघा, मिरच्या निवडून झाल्या त्या. मगाशी कारभारी माझ्या मदतीला होतं मिरच्या निवडाय. मी तर म्हणलं मला 2 दिवस जाते आणि 2 किलो मिरच्या होत्या. कारभारीनं म्या उन्हा तानाच्या निवडल्या आणि ननंदबाई लागल्या त्या इथं मिरच्या भाजायला. आता मसाला कसा भाजतात बघा, आमच्या गावाकडची पद्धत तुम्हाला दाखवते. तुम्ही असं भाजता का ती सांगा आम्हाला कमेंटमध्ये. तर
प्रत्येकाची वेगळी वेगळी.
काय म्हणताय?
प्रत्येकाची वेगळी वेगळं असतं हो.
प्रत्येकाची वेगळी वेगळी सिस्टीम असते या. आता मिरच्या किती आणि त्याचा मटेरियल किती तुम्हाला सगळं मी सांगते. आणि कधी म्हणजे आता का नाही, आमच्यापेक्षा हुशार भरपूर जण आहेत, पण माझ्या पद्धतीनं मी सांगते की आम्हाला जमतोय का ती सांगा ना, आम्ही पण मटेरियल बरोबर वापरलं का ती बी सांगा, आणि ज्याला येत नाही त्यांना आमचं बघून करा. बरोबर आहे का नाही? तर इथं चूल पेटवली. तर चला, आपल्याला बॅक कॅमेरानं आता हे सगळं बघायचंय. आमचे ननंदबाई, वारं सुटलं बघा. आमचं असंच असतंय, हौसनं केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. एक ना धडण भाराभर चिंध्या. आयुष्यात कधी माझं काम का ना व्यवस्थित नीटनेटकं मर्जीनुसार आणि का नाही व्यवस्थित असं कधीच होत नाही. तरी चला, प्रयत्न करायला काय अडचण आहे. तर बघा इथं, थांबा, इथनं सुरुवात करते.
घरात जाऊ आपण.
तर ह्या मिरच्या आहेत त्या 2 किलो एकदम निवडून घेतलेल्या आहेत, फक्त साईडचं साईडचं काढलं आणि ह्याच्यामध्ये खोबरं खिसून घेतलेलं आहे. आणि इथं धन आहेत बघा. इथं कांदा भाजून घेतलाय, वल्लाच कांदा आहे, पण लय आपल्याला टाइम नव्हता वाळवायला. आणि ही परत इथं धन इथं आणि इकडं हळकुंड इथं. इथं कढईत तेल तापाय ठेवलंय आणि इथं आमच्या मॅडम.
घरात करता का ते? वारं सुटलंय, काय होतं बघ.
आता राहू द्या, आहे का नाही?
ठसका उठल.
वारं सुटलंय आता तुम्हाला.
तर ह्यांना इथं हळकुंड टाकलं तर कढईत आणि वारं चांगलं सुटलेलं आहे बघा.
मिरचीचा ठसका उठल म्हणून वारा आधीच.
हा ना, जाऊ द्या, गावातल्या माणसांना ठसका तर लागन तेवढाच.
वार इकडं आहे.
मग तिकडच की मग.
वारं वाऱ्याने आबाळ जाते.
पण वारं चांगलं वाटायला लागलंय आता.
मला तर लय निवांत.
काय करावं, दिवसभर दुनियाचं ऊन आणि गरम पण होतं या दुनियाचं. आता हवा सुटली तर कसलं भारी एकदम फंटास्टिक वाटायला लागलंय. मला तर वाटायला लागलंय कूलर मध्येच बसली का काय मी, कुणाच ठाव.
गरीबाचा आहे कूलर.
गरीबाचा कूलर दिवसभर पाक शिजून.
गरीबाचा चंद्र उजेड पडला म्हणजे दिवा.
हा दिवा चंद्र आला नाही आता घरोघरी लाईटी झाल्या त्या.
घरोघरी बी झाले दारात.
कारभारीचं म्हण हा की बाहेर घरात गॅसवर भाजा आहे का नाही.
तसं नाही बाबा, उरका म्हणतो पावसा पाण्याचा मसाला भाजलो, पुन्हा लाईट गेलो काय करायचं?
लयच काळजी पडली तुम्हाला.
खराब होतो पुन्हा मिरच्या.
ह्यांना नाही त्या टायमाला लय काळजी असते या, आणि नाही तेव्हा निष्काळजी असते ते. तुम्हाला काय द्यायचं बाजून? काय द्यायचं?
परत लागत होती काढायला.
ए कावे सन्या झाऱ्या झाऱ्या आणतात, मी झाऱ्या आणते.
झारे बॅन.
इथं हळकुंड आल्या तर तळत. हिरोईन लाजू नको लाजू नको ग पोरी, लाजू नको लाजू नको ग.
झालं बाय बघ वार.
मग काय तर बरं वाटायला लागलं का नाही?
थोडस बरं वाटतंय. एवढा बी प्रमाणाच्या बाहेर म्हणल्यावर कसं
हा ना,
लाईटी तर गेल्या.
गेली लाईट, गेली बघा लाईट. मसाला भाजायला घेतला ना आता लाईटच गेली. आता कवा लाईट येईन तवाच मसाला कुठून मिळेल? मिळतो ना कोणच्या बी टायमाला, काय नाही अडचण. नाही लाईट येईल, पण आता कसं आहे माणसाला वाटतं की उजेडाच्या अगोदर व्हावं. तर हवा का हळकुंड असं भाजायला घेतल्यात. तुम्ही कसं भाजता आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
नशिबात.
हो का, असं भाजून घेतलं ते. तुम्ही कसं भाजता कमेंटमध्ये आम्हाला सांगा बरं का. घ्या काढून सगळं.
पण कुठं हे केलंय ना.
आता धन हे अर्धा किलो धन, किती हो? अर्धा किलो धन आहे तर
1 किलो असं. 1 किलो असते.
अर्धा किलोच आहे वाटतं ना. अर्धा किलो धन आहे तर 2 किलोला. हां नाही त्या मसालावालीलाच विचारलं मी. आली आली लाईट.
तेल काय नाही पाहिजे, तेल टाकते पण.
काढावं लागतं तुला.
आबड दोबड भाजून घ्या. कसं येईल मग.
तर इथं धन पण झालं. हा, आता काढून घ्यायला लागलं. घेऊ दे आता धन सगळं काढून. तर इथं सगळं धन का नाही त्यांना काढून घेतलं. हे तिकडं तेल नितळायला ठेवलंय बघा. आता ह्यो मसाला काढला गरम गरम, त्याच्यामध्ये तसला मसाला टाकला. मिऱ्या आणि लवंगा तर लय आहे त्यात.
कच्चा मसाला.
कच्चा मसाला.
त्याला भाजायचं मस्त.
तुझ्या हातचं करून का खायला आणायचं का दुसऱ्याचं खात?
नाही हो भाऊजी, मी कवा केलाच नाही तर.
मग कवा आता किती वेळा झाले? केलं नाही, केलं नाही, ऐकतं का?
नाही, आता डायरेक्ट लेकरांना शिकवायचं, सुनाला शिकवायचं सगळं.
हं.
सुनाकडूनच घ्यायचं काम करून.
मग काय तर. पुन्हा तुझी शिकून यायची.
काय माहिती का, ती बी माझ्यावानीच उंडगी भेटते मला सून.
एकदा कोणी भाजला होता? ललिताने भाजला होता वाटतं एकदा.
कुणाचा?
तुझा.
बाय ना.
हा, तिने बी भाजला होता आणि ललिताने बी.
खोबरं खिसलंय आम्ही.
एक कानगडी उतारली. एक मग हिडू ही काढलंय कोणा घरात जाऊ जाऊ हाणत होता ते. आमचं काय गरज, त्याचा बाप असतोय.
कुटाणा करतय ते चोरतय ही लय बेकार पोरग.
मोठं काम आले आणि गडी नाही, ते एक कुठं नाही का?
तर बघा, हे असं भाजून घेतलं खोबरं. तिकडं ते मसाला झाला तसा. तिकडं कांदा, हे बघा हे कांदा.
कडक झाला ते, थोडा राहिलाय.
झाला कडक.
थोडा भाजायला राहिला.
तिकडं मिरची, तिकडं खोबरं. इथं खोबरं हे बघा असं भाजलं या ननंदबाईनं. चालू आहे अजून भाजायला. इकडं मसाला, धन, हळकुंड. काय पाडता का आता कडे?
घसरायला लागले तेल.
इकडं मिरच्या आणि इकडं कांदा. झालं बघा खोबरं, इथं खोबरं पण काढून घेतलं. आता ह्याच्यात काय टाकायचं अजून?
कांदा भाजू ना थोडा.
बरं, तव्यात भाजलेला कांदा पटला नाही, त्यामुळे दुसऱ्यांदा परत एकदा भाजायला घेतला, कारण वल्ला कांदा होता ना तो. आता इथं भगुल्याला तेल लावून घ्यायला लागल्यात. आता बघा आतून भगुल्याला तेल लावून घ्यायला लागल्यात, मिरच्या चिटकावा नाही म्हणून, आहे ना?
होते.
आता हे तर नंदा भाजी, ते काय भाजी म्हणते काय व, मिरच्या भाजून घ्यायला लागल्यात. ह्याच्यात तीळ हे टाकलं असतं तर अजून चांगलं लागलं असतं ना. बघू नेक्स्ट टाइम आपण पुढल्या वर्षी बिझनेस चालू करू ना मिरच्यांचा, मसाल्याचा. हा.
परत हे लसूण.
लसूण ना काल नाही आणला मी.
लसूण तर लय भारी लागते. जायफळ.
गरम आसन कशाला भरताय व?
जायफळ, परत तीळ, परत खसखस, लयच भारी. वासच, वासानेच पोट भरतं.
हे तर आपल्याला घरात नॉर्मल वापरायला.
वापरायलाच नाही.
इकडे बघा कारभाराचं काय चाललंय.